मिरजेत भाजपा जनस्वराज्य शक्ती आणि माहितीच्या वतीने बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी मिरजेत स्वाभिमानाची दहीहंडी आयोजित केली असल्याची माहिती भाजप नेते मोहन वनखंडे आणि जनस्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुमितदादा कदम यांनी दिले सिव्हिल हॉस्पिटल मिरज समोरील रुद्रपशुपती मैदानात सलग दुसऱ्या वर्षी हा दहीहंडी सोहळा होणार आहे सिने अभिनेत्री आकर्षक विद्युत रोषणाई नयनरम्य आतिषबाजी उत्तम साऊंड सिस्टीम तरी मिरज विधानसभा क्षेत्रातील जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संयोजक मोहन वनखंडे यांनी केले आहे एव्हरी वन इज सागर वनखंडे महादेव कुर्णे श्रीधर मोरे आदी उपस्थित होते भारतीय जनता पार्टी जन शक्ती आणि महायुतीची दहडी दुसऱ्या वर्षी आपण मिरजमध्ये आयोजित करतोय चार सप्टेंबरला बुधवारी सायंकाळी पाच वाजता रुद्रपशुपती मैदान मिरज सिव्हिल हॉस्पिटलसमोर या दहीहंडीचं पण आयोजन केलेलं आहे ही खरं तर दहंडी मिरजेच्या स्वाभिमानाची दहंडी असे म्हणून आपण की गेल्या वर्षी तरुणांनी एवढा मोठा उत्साह याच्यामध्ये दाखवला त्यामुळं आम्हाही सर्व कार्यकर्त्यांना नेत्यांना ही दहीहंडी तेवढ्याच ताकदीनं आम्ही स्वरूग यावर्षी घेतो आहे यासाठी आम्ही इथले स्थानिक जे दहीहंडीचे जे संघ आहेत ते आपण दहंडी फोडण्यासाठी इथं बोलवलेले आहेत आणि त्यासाठी आम्ही मनोरंजनासाठी करण्यासाठी महिला नागरिक तरुण यासाठी आपल्या मराठीमधील असणाऱ्या सिने अभिनेत्री अमृता खानविलकर आणि इंग्रजी हिंदी आणि बॉलिवूडमध्ये ज्या प्रसिद्ध असणाऱ्या डेजी शहा या सिने अभिनेत्रींना इथं बोलवलेलं आहे त्याचबरोबर टी व्ही सिरियलवरती असणाऱ्या आमची कलेक्टर यातले शिवानी नाईक आणि रोहित परशुराम आणि एक छोटासा कलाकार आमच्या पप्पा आणि गणपती अंडा नावा ज्यांना गाणं प्रस अगदी खूपच प्रसिद्ध केलं असा साईराज केंद्रे यांनाही आम्ही निमंत्रित केलेलं आहे आणि तरुणाईंना आवश्यक असणारे जे डी जे लाईट आणि बरंच काही असं बघण्यासाठी सर्व आतिषबाजी असेल किंवा या सर्वच काही आकाशी रोषणाई हे पाहण्यासाठी सर्व तरुणाईनं सर्व नागरिकांनी या भारतीय जनता पार्टी जनस्वराज्य शक्तीच्या या महायुतीच्या दहंडीसाठी आपण उपस्थित राहावं असं आपल्या वतीनं मी आपल्या सर्वांना नम्र आवाहन करतोय आतापर्यंत किती सेलिय त्याच येणाऱ्या चार सप्टेंबर रोजी मिरजेते र रुद्र पशुपती मैदानावरती त्या ठिकाणी एक चांगली अशी भारतीय जनता पार्टी जनस्वराज्य महायुतीची त्याकडे त्या ठिकाणी धही उभी होणार आहे अतिशय चांगल्या पद्धतीच्या वातावरणामध्ये एक एक कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही मागच्या वर्षी घेतला यावर्षी घेतो आहे गे। आदरणीय आमचे मार्गदर्शक सर आदरणीय माधवन्नाथ कुर्णे पक्कज मैत्री योगेश दरवंदर त्याचबरोबर असणारे सागरवन खांडे दिगंबर जाधव सर्व स्थळ मंडळी त्या ठिकाणी अतिशय उत्साहानं त्या कामाला लागलेले आहेत आणि एक चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही घ्यायचा निर्णय घेतला आहे त्यामुळं मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आघाडीच्या असणाऱ्या अमृता खानविलकर त्याचबरोबर एक म्हणजे नाव मुठना शाह ह्या दोन अभिनेत्री त्या ठिकाणी येत आहेत आणि इतर सर्वच डान्स आणि सगळं मनोरंजनासाठी एक चांगलं त्या ठिकाणी असणार आहे आणि माझी आपलं सगळ्यांच्या माध्यमातून नागरिकांना आमच्या बंधुमृतींना सगळ्या लहान मुलांसाठी विशेष आकर्षण असणारा तो केंद्रीय नावाचा सईराज केंद्रीय हा एक त्या ठिकाणी पालक या कार्यक्रमासाठी असणार आहे त्यावेळेला एक चांगला असं उत्साहाचं वातावरण असणार आहे सगळ्यांसाठीच ते एक ठिकाणी असणार तर माझी विनंती राहील की सगळ्यांनी यावं आपण सगळीजण या आपल्या कुटुंबासह या आणि त्या कार्यक्रमाचा त्या ठिकाणी मेजवानी आपल्या मिरज आम्ही केलेली आहे त्याचबरोबर महिलांसाठी बसण्याची विशेष व्यवस्था त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे आणि पत्रकारांनी त्यांच्या कुटुंबांसाठी एक वेगळा त्या ठिकाणी आम्ही छोटासा एरिया आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे त्यामुळे आपणही सगळ्या मंडळींनी येऊ या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा एवढी विनंती मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमात करतो कार्यक्रम आपण ज्याची आनंद घेतो तो दोन वर्गाबरोबर महिला आणि वृद्धापर्यंत लहान पालकांपर्यंत हा त्याचा आनंद घेता येऊ या दृष्टीने आम्ही सगळे नियोजन केलेलं आहे सर्व नियोजन आमचं चालू आहे आणि चांगल्या पद्धतीनं गेल्या वर्षी ज्या ताकदीनं ज्या मोठ्या प्रमाणात झाली त्याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात यावर्षी दयांनी करण्याचा उत्साह आम्ही साहेब आता उपलब्ध आहे आणि जिल्ह्यातील आणि जिल्ह्यात आसपासच्या म्हणजे सातारा असेल कोल्हापूर असेल इथले आपले जे महाविकेचे जे काही घटक पक्षातील नेते मंडळ त्यांनाच निमंत्रित केलेलं आहे सध्या त्या इलेक्शनचं वातावरण असल्यानं आणि वर्षा सरकार आघाडीतल्या गाठ या माहितीतल्या ज्या काही चर्चा आहेत त्यामुळे आम्ही वरचे नेते मंडळी अपेक्षित बोलवलंय पण येतील असं वाटत नाही विनाकारण त्याच्यामध्ये येणार आहे त्यांना नाही राहील असं म्हणून सांगण्याचा अर्थ नाही आहे त्यामुळे आता इथली जनता आणि इथला तरुण हाच आमचा नेता आहे